नमस्कार, sajiri_creationमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आता बनवणार आहोत बुगडी किंवा इयरिंग्स पण म्हणू शकतो. हे आपण बीड्स घेतलेले आहेत पॉईंट फाय एम एमचे. ही अठरा गेजची वायर घेतलेली आहे. त्याच्यानंतर क्रिस्टल घेतलेले आहेत आपण, फोर एम एमचे क्रिस्टल घेतलेले आहे, फाय एम एमचे क्रिस्टल आहेत. त्याच्यानंतर हे सिक्स एम एमचे आपले क्रिस्टल्स आहेत, ड्रॉपशेपमधले तार आहे, गेज तार आहे. आणि हे प्लायर्स आहेत, कटिंग प्लायर आहे. हा आपला फ्लॅट बेंड करण्यासाठी आहे. हा एक फ्लॅट नोज प्लायर आहे. त्याच्यानंतर हे आपण कट करून घेतलेले आहेत, हे तुकडे आपण असे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत आता हे कसं तयार करायचं. आपण ह्याला आता तर आता आपण हे असं राऊंड करून घ्यायचं आहे प्लायरने. आपल्या जे पकडच्या साहाय्याने असा हा गोल असं तयार करून घ्यायचा आहे. असा बेंड करायचा इथे घट्ट असं पकडून आपण फिरवून घ्यायचं आहे. हा असा फिट्ट हे करून घ्यायचा. झाल्यानंतर आपण हा लॉक करायचा इथे, असा लॉक करून घ्यायचा आहे आपल्याला. जो शेवटचं जे हे टोक राहतं ते पण लॉक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अगदीच एकदम फि एकदम फिट्ट हे नाही करायचं. थोडा वेळ आपण तो शेवटचं जेव्हा टोक फ्लॅट करायला जातो तेव्हा त्याच्यामध्ये गॅप पडते. गॅप पडले पाहिजे, कारण की आपल्याला तार त्याच्यामध्ये टाकून ते रॅपिंग करायचं असतं. त्याच्यानंतर आपण हे थोडंसं पुढे घेणार. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये क्रिस्टल टाकलेला आहे, ड्रॉप शेपमधला क्रिस्टल टाकलेला आहे, तो आपण त्याच्यावर अटॅच करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण तो अटॅच करून घे घ्यायचा आहे. हे आपण ह्या अशा पट्टीतून हे टाकलेलं आहे. ही तार थर्टी गेजची जी तार आहे ते आपण ह्याच्यामधून अशी टाकलेली आहे आणि ती घट्ट खेचून घ्यायची. त्याच्यानंतर ही रॅप केली आपण ह्याच्यावर. त्याच्यानंतर पुन्हा अशी खालच्या साईडून घ्यायची, तिला पुन्हा तिथून पास करायची आणि खालती फिट्ट करून घ्यायचा. हे फिट्ट करून असं घ्यायचं घ्यायचं आपण. मध्ये मध्ये अशी गाठ पडते, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम होतो. त्याच्यानंतर हे आपण बीड्स टाकलेले आहेत, नऊ नऊ असे मणी हे टाकलेले आहेत आपण याच्यामध्ये. नऊ मणी असे टाकून घ्यायचे जेवढे आपल्याला रॅपिंगमध्ये बसतात तिथपर्यंत. आता हे दहा टाकले होते, त्यातला एक आपण काढून टाकायचा. आपलं परफेक्ट हे नऊ मणी झालेले आहेत. त्याच्या त्याच्यानंतर इथं आपण स्पिन करणार आहोत. त्याला असं पिळायचं आहे, सगळे मणी घेऊन त्या तारेला तिथे पिळायचं, दोन तीन पिळ टाकायचे आणि त्याच्यानंतर हे आपण ह्याच्यावर फिट बसवायचे. त्याच्यानंतर एकदा तिथं आपण फिट्ट करून घ्यायचं.
मग आपण जो राऊंड केलेला त्या खालच्या साईडून टाकून ते वरच्या साईडून घे घ्यायचं आहे ते. आता हे बघ राऊंड केलेलं आहे ते वरच्या साईडून आपण खेचून घ्यायची तार आणि ते जे आपण स्प्रिंग केलेली आहे, स्पिन केलेला जो आपला गोल होता तो फिट्ट करून घ्यायचा मण्यांचा. हे आपण चारही साईडून करायचं, दोन साईडून केलं तरी चालतं. आता हे आपण चारही साईडून करणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण मणी टाकलेले आहेत. मणी आपण बारा ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. हे असे बारा मणी टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्यालासुद्धा सेम आपण केलं आहे मगाशी केलं तसंच स्पिन करायचं हाताने, तिथे पिळायचं तेवढं तिथपर्यंत पण माप घ्यायचं आणि तिथंच पिळून टाकायचं ते. हे पिळल्यानंतर ठीक आहे, हे पिळायचं. त्याच्यानंतर हे असं कळीसारखं ड्रॉप शेप आपला हा तयार होणार. पुन्हा हे पण वरच्या साईडून तार खालती खालतून काढायची आणि फिट्ट करून घ्यायची, जेणेकरून जे आहे ते फिट्ट बसणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा वरच्या साईडला पण आपण तसंच करायचं, असं टाकायचं, असं हे टाकून घ्यायचं आणि खालच्या साईडून खेचून घ्यायचं, असं फिट्ट करून घ्यायचं. हे पूर्ण प्लस हा तयार होतो शेप, सुंदर असा हा शेप तयार होतो. त्याच्यानंतर आपण असं सगळ्या साईडून असं फिट्ट करून घेतलेलं आहे, सुंदर असं फिट्ट करून घ्यायचं. पुन्हा वरच्या साईडून टाकायचं आणि आपलं अशी तार बेंड वगैरे झाली की ते स्ट्रेट करायचे आणि पुन्हा टाकायचं. हे असं टाकायचं, पुन्हा हे खेचून घ्यायचं. तर आपण हे असं रॅप करून घेतलं. त्याच्यानंतर आपण पुन्हा हे वरतून टाकायचं. सगळीकडचं सगळीकडून आपण ते गोल्डन मण्यांचं जे आपण पीळ टाकलेला आहे तो सगळ्या सगळीकडून आपण असा तो फिट्ट करून घेतला आहे. तुम्ही दोन साईडून किंवा चार साईडून केला तरी पण चालतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण हे असं फिट फिट झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे हे आहे, ही जी एक्स्ट्रा वायर ही आहे ती आपली अगोदरची आहे, आपण जेव्हा सुरुवातीला घेतलेली ती त्यातली आपण सोडलेली ती वायर आहे, ते आपण कट करून टाकले. त्याच्यानंतर आपण खालती त्याला असे लटकन तयार करणार आहोत. दोन आपण टू पॉईंट फाय एम एममधले लटकन टाकलेले आहे. त्याच्यानंतर हा क्रिस्टल टाकलेला आहे फाय एम एमचा. त्याच्यानंतर पुन्हा आपण दोन लटकन टाकलेले आहेत, ते असे टाकून घ्यायचे. असे टाकून घेतल्यानंतर आपण पुन्हा असं त्याच्या पुन्हा असं आपण त्याच्या मग आपण हे असं वरून टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बॅक साईडून ते असं पुन्हा फिट्ट करून घ्यायचं आहे. हे असं फिट्ट होणार आहे. त्याच्यानंतर आपण हे खेचून घ्यायचे आहे जोरात, हे असं दिसणार आहे. त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण असं पुन्हा एकदा आपण बॅक साईडतून पुन्हा एकदा आपण असं ह्याच्यातून तार टाकणार आहोत आणि पुन्हा बॅक साईडतून आपण ती खेचून घेणार आहोत, जेणेकरून ते फि फिट्ट होईल. अशा प्रकारे अशा प्रकारे ते आपलं खालती जे लटकन आपण जे लावलेलं आहे त्या इयरिंगच्या किंवा आपण बुगडी पण म्हणून बुगडीच्या ते असं फिट्ट होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर आपण हा बॅक साईडला आपण त्याला शेप देणार आहोत. जी राहिलेली आहे तार ती कट करून टाकायची आणि बॅक साईडला आपण हा शेप देणार आहोत त्याला. पहिल्यांदा आपण थोडं पुढे करून घ्यायचं त्याला. पुढे केल्यानंतर त्याला बॅक साईडला आपण असं वळवून घ्यायचं, बोटमध्ये ठेवायचं आणि वळवायचं, किंवा तुम्ही पेन ठेवा चालेल, असं हे करून घ्यायचं आणि फिट्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्या जो खालचा टोक आहे त्याला आपण थोडासा बेंड देऊयात. अशा पद्धतीत आपली ही बुगडी किंवा आपण इयरिंग्स म्हणून पण वेअर करू शकतो, सुंदर असं दिसतात. अशा पद्धतीत ही आपली बुगडी तयार झालेली आहे. सुंदर अशी ही बुगडी दिसते. जर तुम्हाला आव आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर खरंच चॅनलला लाईक करा. खूप छान अशी बुगडी आपली तयार झालेली आहे. सुंदर असं खूप छान याच्यामध्ये वेगवेगळे कलर आपण टाकून यूज करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीमध्ये ही बुगडी आपली किंवा इयरिंग्स हे आपले तयार झालेले आहेत. हा पण याच्यामध्ये रेड मरून कलर क्रिस्टल वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा क्रिस्टल याच्यामध्ये वापरू शकता. ऑफ व्हाईट, स्काय ब्ल्यू किंवा ग्रीन किंवा पिंक वापरून तुम्ही हे असं अशा पद्धतीचे हे बुगडी इयरिंग्स तयार करू शकता. Thank you video बघितला.